पितृदोषाची लक्षणे कशी ओळखायची आणि त्यावर उपाय कोणते सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये पाहूया आजपासून दोन ऑक्टोबर पर्यंत पितृपक्ष आहे या काळात पितृदोष निवारणासाठी उपाय केले जातात पण ते का निर्माण होतात तेही जाणून घेऊ हिंदू धर्मात पितृपक्षाला अनन्यसाधारण महत्त्व आहे भाद्रपदातील कृष्णपक्ष पौर्णिमा ते अमावस्या हा काळ म्हणजेच पितृपक्ष ह्याला महालय असेही संबोधले जाते आपल्या कुटुंबातील पित्रांना जेवणाचे पान ठेवून त्यांना संतुष्ट करून आशीर्वाद घेण्याचा हा काय आपल्याकडे अनेक रीतिरिवाज आहेत तसेच पितृपक्षात पित्रांसाठी श्राद्ध करणे पिंड ठेवणे ह्याही गोष्टी प्राचीन काळापासून आपण करत आलो आहोत आपल्या हयातीत किंवा आपल्या जन्माच्याही आधी मृत पावलेले आपल्या कुटुंबातील सदस्य ह्यांची आठवण ठेवून पितृपक्षात त्यांच्या तिथीला पान ठेवून त्यांचे आशीर्वाद घेणे फलदायी ठरते पित्रांना जेवू का घालायचे मनुष्याने कशातही आळस करावा पण आपल्या पित्रांचे श्राद्ध करण्यास करू नये नाही तर पितृदोष लागतो आपण जन्माला आल्यापासून आपले आईवडील तसेच कुटुंबातील इतर व्यक्ती आपले कोडकुतुक करतात संस्कार करून आपल्याला एक उत्तम माणूस म्हणून घडवण्यात हातभार लावतात आयुष्यभर आपल्यामागे उभे राहतात आपल्यावर प्रेमाचा वर्षाव करत राहतात ह्यातील एखाद्याच्याही जाण्याने आपल्या आयुष्यातील सुखाला जणू ओहोटी लागते त्यांनी आपल्यासाठी केलेल्या गोष्टींची कितीही काहीही केले तरी परतफेड होऊ शकत नाही शरीराने जरी ते आपल्यात नसले तरी त्यांनी केलेल्या संस्कारांच्या माध्यमातून ते आपल्या अवतीभवतीच असतात म्हणूनच निदान पितृपक्षात त्यांच्या तिथीला त्यांच्या आवडीचे पदार्थ करून पान ठेवून आपण त्यांच्या ऋणातून थोडेतरी उतराई होऊ शकतो आणि म्हणूनच पितृपक्षात पान ठेवावे पितृदोष कसा उद्भवतो ज्योतिषशास्त्रात पितृदोषाला महत्त्व दिले आहे राहू हा पितृदोषाचा कारक मानला जातो आपले आईवडील किंवा इतर मोठी माणसे ज्यांनी आपल्याला घडवले ज्यांच्या अंगाखांद्यावर आपण खेळलो ज्यांच्या प्रेमाच्या छायेत आपण वाढलो ते आपल्याला शाप देतील ह्यावर निदानमी तरी विश्वास ठेवत नाही पण आपल्या म्हाताया आईवडिलांचे म्हातारपणी हाल केले त्यांच्या औषधपाण्याकडे पाहता त्यांना मृत्यूसम पीडा दिल्या किंवा वडिलोपार्जित संपत्तीत खोटेपणा केला आपल्या भावंडांचा वाटा छलकप्ट करून दिला नाही वडिलोपार्जित इस्टेट बळकावली खोट्या सह्या करून लुबाडली आपल्या नावावर केली किंवा आईवडील असतानाही त्यांच्याशी गोड बोलून इतर भावंडांना धूर्तपणाने कळून देता आपल्याच नावावर करायला भाग पाडले आपल्या आईवडिलांनी त्यांच्या मृत्युपत्रात लिहिलेल्या त्यांच्या इच्छांचे पालन करणे अशा गोष्टींनी आपल्या हातून पातक घडते आपल्या भावंडांचा कुटुंबियांचा आपण केसाने गळा कापला त्यांना वडिलोपार्जित इस्टेटीपासून वंचित ठेवले तर मात्र त्यांचे शिव्याशाप पितृदोष लागतो आणि तो फक्त आपल्यालाच नाही तर आपल्या मुलांना आणि पुढील पिढ्यांनाही लागतो संपत्तीचा वाटा समोरून देऊ केला असताना मोठ्या मनाने जर तो आपल्या नातेवाईकांनी नाकारला तर शाप कधीही लागणार नाही जिवंतपणी भावंडांचे शाप मृत्युसम पीडा देतात व्यवसायात कशातही प्रगती होत नाही आईवडिलांच्या संपत्तीवर मुलांचा समान हक्क आहे आणि ज्याचा त्याला तो देणे हेच सर्वार्थाने होताव आहे संपत्ती हवी असेल तर ती कष्टाने कमवावी तीच लाभेल अन्यथा नाही आज घरातील वडील मंडळी घरातील अडगळ झाली आहे आणि म्हणूनच वृद्धाश्रम ही संकल्पना उद्यास आली पूर्वीच्या काळी कुठे होते वृद्धाश्रम घरात आईवडिलांचे जेवणाचे ताटसुद्धा वेगळे ठेवले जाते ऐकून सुद्धा कसेतरी होते पण आईवडिलांची संपत्ती मात्र हवी आपल्या म्हाताऱ्या सासूबद्दल दुनियाभर निंदा करायची पण तिने दिलेली चांदी सोन्याच्या दागिने ते मात्र हवेत इतका स्वाभिमान असेल तर ते तरी कशाला घ्यायचे म्हणूनच मग अशा व्यक्ती गेल्यावर त्यांचे आशीर्वाद फळतील कि शाक ह्याचे उत्तर आपणच देऊ शकतो आईवडिलांचे करताना सुद्धा तोंडातून ब्रसुद्धा काढू नये दुनियेला दाखवायला आपण आपल्या आईवडिलांची सेवा करत नाही आपण काय करतो हे दहा लोकांना सांगितले तर पुण्याऐवजी भले मोठे पापस पदरी पडेल पितृदोषाची लक्षणे घरात कलह संपत्ती असूनही त्याचा उपभोग घेता येणे रात्रीची शांत झोप नसणे घरात आर्थिक स्थिरता नसणे घरातील मुलांचे विवाहन जमणे किंवा जमल्यास मोडणे संसारसुख नसणे नोकरी धंद्यावर गदा येणे आयुष्य एकंदरीतच अस्थिर असणे व्यवसायात स्थिरता न येणे घरात एक प्रकारचे सतदडपण जाणवणे अनाठाई पैसा खर्च होणे व्यसनाधीनता होणे संतती सौख्य नसणे किंवा संतती झाली तरी तिच्यापासून सुख नसणे घरातील सासूसासरे दीर जाऊ आणि इतर लोकांची निंदा नालस्ती ह्या प्रकारामुळे संकटांना आयुष्यभर सामोरे जायला लागते ही सर्व पितृदोषाची कारणे आहेत म्हणूनच कुणाचे चांगले करता आले नाही तर कमीत कमी वाईट तरी करू नये कष्टाने आपली संपत्ती जमवावी तीच आपल्याला आनंद आणि रात्रीची शांत झोप देई साधना उपासना करावी त्याने मन शांत होते आणि दुसऱ्याच्या संपत्तीवर डोळा ठेवण्यासारखे विचारही मनास शिवत नाही चांगले प्रारब्ध घडवण्यासाठी आपल्या कुटुंबियांचे मन जपणे त्यांना हवेनको ते पाहणे आणि त्यांचे आशीर्वाद घेणे हे आपले आद्य कर्तव्यच आहे घरातील वडील व्यक्ती हयात असताना त्यांचे हाल करणे त्यांच्याकडे दुर्लक्ष करणे त्यांच्याच राहत्या घरातून हाकलून देऊन त्यांना वृद्धाश्रमाची वाट दाखवणे ही पुढील मोठ्या संकटांना आणि पितृदोषांस पोषक अशीच कारणे आहे हे सर्व करताना एक दिवस आपल्यालाही वृद्धावस्था येणार आहे हे मात्र विसरू नये मुले लगेच अनुकरण करतात आपण जे आपल्या आईवडिलांसोबत केले तेच आपलीही मुले आपल्यासोबत करणार नाही कशावरून म्हणूनच आईवडिलांची सेवा करून तसेच त्यांच्या पश्चात त्यांचे योग्य ते क्रियाविधी करून त्यांच्या ऋणातून मुक्त व्हावे आणि आपल्या मुलांसमोर चांगला आदर्श घालून द्यावा अशाने आपलेही प्रारब्ध चांगले होते आज शहरात राहणारा नोकरवर्ग घरातून लवकर निघतो त्यांना इच्छा असूनही पान ठेवता येत नाही असा एकंदरीत सूर दिसतो पण निदान थोडा भात त्यावर धी मीठ घालायचे नाही असे रोज ठेवावे आणि सर्वपित्री अमावास्येला मात्र संपूर्ण जेवणाचे पान आपल्या पूर्वजांच्या आवडीचा स्वयंपाक करावा मी गेले कित्येक वर्ष पितृपक्षात रोज घरात सकाळी जे काही अन्न शिजवले असेल ते ठेवते मनास शांतता लाभते आपणही करून पहा आपल्या पित्रांचे आशीर्वाद घ्यायचे की आपल्या दुष्कर्मातून त्यांचे तळतळाट घ्यायचे ते ज्याचे त्याने ठरवायचे फक्त एक लक्षात असू दे की अखेर आपल्याला परमेश्वरासमोर उभे राहायचे आहे तेव्हा आपला सगळा लेखाजोखा समोर असणार आहे तेव्हा कृती करताना विचारपूर्वक करावी थोडक्यात पितृदोष आपण आपल्या चुकीच्या कर्माने निर्माण करतो कुणाचा द्वेष मत्सर करणे एखाद्याला पाण्यात पाहणे ह्याने खरच काही साध्य होते का तर नाही उलट आपल्या विचारांचा प्रभाव आपल्यावर होऊन आपल्यालाच आजारपण येते मानसिक संतुलन बिघडते पूर्व पूर्वसंचिताप्रमाणे आपले आयुष्य आहे त्यामुळे उगीच दुसऱ्याची बरोबरी आणि हेवेदावे करण्यापेक्षा उपासनेच्या मार्गावर चालणे आणि आपले आयुष्य आनंदी करणे हे सर्वार्थाने चांगले पट्टन्यना व्यक्ती हयात असताना तिला वाईट वागणूक देऊन तिचे क्लेश ओढवून घ्यायचे आणि ती गेल्यानंतर तिच्यासाठी पान ठेवायचे हे केल्याने त्या व्यक्तीचे किती आशीर्वाद मिळतील माहीत नाही त्यापेक्षा हाडामासाच्या माणसाची हयात असतानाच सेवा केली तर ते निश्चित फलदायी ठरेल हे सांगायला कुणाचीच गरज नाही शेवटी आपली कर्म बोलतात चांगली वाईट कशीही असोत गेलेल्या व्यक्तीचे त्यांच्या तिथीला आणि पितृपक्षातील तिथीला श्राद्ध कर्म करणे हे क्रमप्राप्त आहे पण ज्यांना ह्यातील काहीच जमत नसेल त्यांनी दानधर्म करावा आणि आपल्या पित्रांना सद्गती मिळावी म्हणून श्री दत्तगुरूंचा जप करावा बरेचदा आपल्याला एखाद्या नातेवाईक किंवा स्नेहाची संपत्ती किंवा वास्तू भेट म्हणून मिळते त्यांचेही त्यांच्या तिथीला आणि पितृपक्षात श्राद्ध करणे क्रमप्राप्त आहे मृत्यूपश्चात शास्त्रात सांगितल्याप्रमाणे आपण तेरा दिवस दुखवटा सुतक पाळतो तसेच दहावे तेरावे सर्व क्रियाविधी करतो त्यातील मुख्य विधी म्हणजे दहाव्या दिवशीचा पिंडदानाचा ह्या दिवशी आपण पित्रांसाठी तर्पण आणि पिंडदान करतो ह्या दिवशी पिंड ठेवल्यावर जेव्हा कावळा पिंडास शिवतो तो दिवस खरा कावळा पिंडास शिवला म्हणजे गेलेल्या व्यक्तीची काहीही इच्छा राहिली नाही ती शांतपणे पुढील प्रवासास गेली असाच अर्थ आहे ह्याव्यतिरिक्त अगदी पितृपक्षात सुद्धा जेव्हा कावळा आपण ठेवलेल्या पानास शिवतो त्याबद्दल आपण म्हणूया की कावळाच काय इतर पक्षीही येतात त्यांना भूक लागते ते अन्न ग्रहण करतात इतकाच त्याचा अर्थ आहे खरा कावळ्याने आपल्या ठेवलेल्या पिंडास शिवणे हे दहाव्या दिवशीच होते आणि तेच फक्त महत्वाचे आहे शेवटी पितर आपल्याला आकाशातून सोने दागिने नाही देणार ते फक्त आशीर्वादच देतील पण त्यांच्या आशीर्वादानेच आपले आयुष्य सुकर होईल हे नक्की आजपासून पितृपक्ष सुरू झाला आहे केल्याने होत आहे रे आधी केलेची पाहिजे ह्या उक्तीस धरून पित्रांची क्षमा मागूया आणि पितृपक्षात त्यांच्या सेवेत राहून ऋणमुक्त होऊया आणि त्यांच्या आशीर्वादाने आपले जीवन सर्वार्थाने उजळून टाकूया कृतकृत्य क्रुत होऊया